माननीय आमदार मकरंदाबा पाटील व जयस्वाल साहेब यांच्या वतीने जनजाग मदत व पुनर्वसन खाते महाराष्ट्र जतून ज़ आलोय मदत व पुनर्वसन विभागाचे कार्यक्रम करण्यासाठी या विभागाचे मंत्री महोदय आहेत आदरणीय मकरंदाबा पाटील त्यांनी सर्व शेतकऱ्यांच्या त्याचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कोणतेही संकट शेतकऱ्यावर आलं नैसर्गिक आपत्ती आली की शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदाबा पाटलांनी दाखवून दिले परिवार मकरंद पाटील पाटील मदत व पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांचे यासाठी होतय कौतुक आषाढी यंदाची आषाढी वारी दोन हजार पंचवीस वार हो ही वारकऱ्यांच्या विक्रमी संख्येमुळे नोंद झाली विक्रमी नोंद होऊन देखील कुठे त्रास झाला नसल्याचा वारकरी भाविकांमधून बोलला जात आहे त्यातच यंदा वारीला कधीही हा उपक्रम राबवला गेला नाही ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मदत पुनर्वसन विभागाने आपली चोख भूमिका बजावली असल्याचं दिसून आले यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाकडून प्रचार व प्रसिद्धी अभियान परिणामकारक राबवले गेले या अभियानात कीर्तन भारुड वासुदेव आणि पद नाट्य कलेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा एक संदेश दिला गेला तसं पाहिलं तर आपल्याला डिजिटल व्हॅन सहित काही व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनजागृतीचे संदेश संदेश दिला हा दोन्ही पालखींच्या पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांसोबत मदत व वा पुनर्वसन विभागाकडून जनजागृती करण्यात आली एवढंच नाही तर या विभागाकडून लाखो पाणी बॉटल तसेच अल्प उपहार देखील मोफत वाटप देखील या पुनर्वसन विभागाकडून वारकऱ्यांची काळजी घेताना दिसून आले खर तर या मदत व पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांचे देखील वारकरी भाविकांमधून केलेल्या कार्यामधून समाधान व्यक्त होत हरे भक्ती पर्यंत रामबाव हेगडे महाराज जत जतून आलोय हे मदत व पुनर्वसन विभागाचे कार्यक्रम करण्यासाठी या विभागाचे मंत्री महोदय आहेत आदरणीय मकरंदाबा पाटील त्यांनी सर्व शेतकऱ्यांचा हिताचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कोणतेही संकट शेतकऱ्यावर आलं नैसर्गिक आपत्ती आली की शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदाबा पाटलांनी दाखवून दिले त्या शासनाला प्रशासनाला एक प्रशासन मी एक विनंती करतोय की जेणेकरून जसं शेतकऱ्यासाठी प्रशासन मदत करतं तसं आम्हाला कलावंतासाठी कलावंतासाठी प्रशासनाने मदत करावी एवढी या वारीमध्ये मी त्यांना विनंती करतोय पंधरा दिवस झाले हा कार्यक्रम चालू आहे आम्ही वारीत फिरतोय आणि पथनाट्य करतोय त्याच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करतोय अशा वारी खूपसे लोक होते ज्यांना म्हणजे ऑलरेडी या म्हणजे सुख सुविधा मिळाल्या होत्या ते पण आम्हाला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करत होते की कशा प्रकारे त्यांना ह्या सुविधा मिळाल्या आहेत किंवा काय गेले पंधरा दिवस आम्ही हा कार्यक्रम कार्यक्रम म्हणजे चालू आहे आपला हा आणि पंधरा दिवस झाले आपण वेगवेगळ्या विभागामध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत आणि हा कार्यक्रम सादर करताना योजना त्यांना देताना बऱ्याचशा वारकऱ्यांच्या आम्हाला वारकऱ्यांशी थेट संपर्क म्हणजे ने योजनेसंदर्भात माहिती देताना आम्हाला थेट संपर्क करायला मिळाला तेव्हा त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्याशी त्यांनी शेअर केले त्याच्या थ्रू आम्ही आता त्यांच्या आम्ही या योजने या कार्यक्रमाच्या मार्फत आम्ही त्यांना जी काही योजनेची माहिती आहे ती त्यांना दिली आहे आता अशा आहे की ते त्यांच्या ते त्यांच्या गावाच्या गावामध्ये जातील आणि जिथे आपलं कृषी प पर्यटन केंद्र असेल किंवा कृषी <laughs> <laughs> विषयक जे काही त्यांचे प्रॉब्लेम असतील ते तिथे जाऊन ते बोलते की असेच कार्यक्रम वरचे त्यांनी राबवले पाहिजेत म्हणजे जिथे आपण तळागाळात जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ही गाड या गाड्यांच्या माप म्हणजे फ्लोट म्हणा किंवा असे जे आपले हे जे सिस्टीम आहे या सिस्टीम थ्रू आपण जर त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर मला वाटतं की प्रत्येकाला आपापली बाजू मांडायची संधी मिळेल शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील ते समोर येतील आणि अजून चांगल्या योजना ते राबवू शकतील